सायकल स्वार कैलासवासी मनोहर कदम यांचे आकस्मिक निधन. शांती संदेशासाठी आजोबांची सायकलवर भटकंती अखेर संपली. मनोहर सखाराम कदम हे अतिशय मनमिळावू, शांत स्वभावाचे होते. उत्साहाने सर्व कार्यक्रमात त्यांचा सहभाग असायचा. सदैव सर्वांशी आदराने राहायचे. चेहऱ्यावर स्मितहास्य व अतिशय मितभाषी स्वभाव होता. अशी प्रेमळ व्यक्ती निघून जाणे हे सर्वांसाठीच धक्कादायक आहे. शांती व एकतेचा संदेश मनोहर सखाराम कदम देत होते. गेले वीस वर्षापासून जगभ्रमण करत होते. जगभ्रमण करत असताना ते तरुणांना नशेच्या आहारी जाऊ नका, कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नका असा संदेश देत होते. आतापर्यंत त्यांनी Singapore, Malaysia, Indonesia, Thailand, Sri Lanka, Pakistan, चीन, Bangladesh, Nepal, Myanmar, England, Bhutan, Germany यांसारख्या अनेक देशातून सायकल भ्रमण केले असून आजही बहात्तर वर्ष वय असताना सुद्धा तरुणांना लाजवेल असा त्यांचा उत्साह होता. अतिशय मनमिळावू, शांत शांत स्वभावाचे होते. त्यांच्या जाण्याने त्यांच्या चाहत्यांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे.